लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
किसानसभा,मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व आदिवासी राष्ट्रीय अधिकार मंचातर्फे प्रशांत लसंते यांचा सत्कार. पाटणबोरी येथे उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून आदिवासी गौरव दिनी सन्मानित. संयुक्त राष्ट्रसंघाने घोषित केलेल्या 9 ऑगस्ट आदिवासी गौरव दिनी रिपब्लिकन वार्ता न्यूजचे यवतमाळ केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते यांना उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यवतमाळ जिल्ह्यातील केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथून हाकेच्या अंतरावर असलेल्या तालुक्यातील वारा या छोट्याशा गावातील राहणारे सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार हनुमान उर्फ प्रशांत लसंते यांचा 9 ऑगस्ट जागतिक गौरव दिनी आदिवासी उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून पाटणबोरी येथे सत्कार करून सन्मानित करण्यात आलं. तसेच जागतिक आदिवासी दिनानिमित्त मेळावा व रॅली आयोजित करण्यात आली होती. आदिवासी जनतेच्या ज्वलंत प्रश्नांवर जागृत राहून सतत समाजाला मार्गदर्शन करीत असल्याबद्दल व आदिवासी पाड्यावरील प्रश्नांना वाचा फोडणारे आदिवासी समाजाचा जागृत युवक कार्यकर्ता तथा पत्रकार म्हणून प्रशांत लसंते यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन सत्काराने सन्मानित करण्यात आलं. माझा जागतिक आदिवासी गौरव दिनी सत्कार केल्याने आनंद द्विगुणित झाल्याचे सत्कार मूर्ती प्रशांत उर्फ हनुमान लसंते यांनी यावेळी सांगितलं. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.